प्राणी आहेत कमेंट करून सांगा सर्वजण.
रट्ट्यावर करून संसार केला, एवढा जागा घेतला.
चला मित्रांनो, चित्रामध्ये किती प्राणी आहेत कमेंट करा आणि नक्कीच कमेंट करून सांगा.
सर्व व्हायचं, पण ती माझी पोर कामाला चांगलं नाही, चुकावतोय. मी पैसे साठवून त्याला भरणार आहे.
गेल्या वर्षी दिवाळीत 200 कुठल्या शिलाई सकट दिली.
मी शाळेपुढे जातो.
आईला ब्लाऊज
आता
चित्रामध्ये किती प्राणी आहेत नक्कीच कमेंट करून सांगा मित्रांनो.
जाऊन येतो.
चला चला मित्रांनो, कमेंट करा नक्की आणि कमेंट करून सांगा चित्रामध्ये किती प्राणी आहेत. ओळखा पाहू प्राणी कोणकोणते आहेत आणि किती आहेत कमेंट करून सांगा.
तिच्या लग्नात चार लुगडे शिल्लक
वर्ग सुरेखा, एक
मित्रांनो, चित्रा फोटोमध्ये किती प्राणी आहेत कमेंट करून सांगा. मित्रांनो, ह्या फोटोमध्ये किती प्राणी आहेत कमेंट करून सांगा नक्कीच. चला मित्रांनो, या सर्वजण लाईव्हला. मित्रांनो, कमेंट करा नक्की, कमेंट करून सांगा चित्र फोटोमध्ये किती प्राणी आहेत. मित्रांनो, फोटोमध्ये किती प्राणी आहेत कमेंट करून सांगा. मित्रांनो, फोटोमध्ये किती प्राणी आहेत कमेंट करा. चला मित्रांनो, फोटोमध्ये किती प्राणी आहेत कमेंट लावा, डोके डोकं लावून नक्कीच कमेंट करा. चला बघूया कोणाकोणाकडे डोकं आहे. चला मित्रांनो, कमेंट करा. मित्रांनो, फोटोमध्ये किती प्राणी आहेत कमेंट करून सांगा लगेच. चला चला, लवकर लवकर कमेंट करा. चला या लाईव्हला सर्वजण. फोटोमध्ये किती प्राणी आहेत कमेंट करून नक्कीच सांगा मित्रांनो. चला मित्रांनो, या लाईव्हला या सर्वजण लाईव्हला कमेंट करा.
मित्रांनो, लाईव्हला कमेंट करून सांगा फोटोमध्ये किती प्राणी आहेत. कमेंट करा मित्रांनो सर्वजण. चला ठीक. चला मित्रांनो, या सर्वजण लाईव्हला, लाईव्हला या सर्वजण. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो आणि कमेंट करा फोटोमध्ये किती प्राणी आहेत. चला लावा डोकं. किती सर्वात मोठा प्रश्न आहे, सर्वात अवघड प्रश्न आहे. 99% कोणालाही हा प्रश्न सॉल्व्ह होणार नाही मित्रांनो. 100% लिहून देतो, 100% कोणालाही प्रश्न सॉल्व्ह होत नाही. 100% कोणालाच प्रश्न सॉल्व्ह होणार नाही, गॅरंटी. चला या लवकर लवकर लाईव्हला या सर्वजण. चला मित्रांनो, लाईव्हला या सर्वजण. लाईव्हमध्ये सर्वांचे एक वॉचिंग, 0 लाईक. 100% कोणालाही हा प्रश्न सॉल्व्ह होणार नाही. आजपत्र सर्वांनी तुम्हाला नक्की सोपे प्रश्न दिले होते, पण आता प्रश्न हा सर्वात मोठा आणि अवघड दिलेला आहे. चला कोण सॉल्व्ह करते बघूया. चला हा प्रश्न, ह्या फोटोमध्ये किती प्राणी आहेत कमेंट करून नक्कीच सांगा. चला या लाईव्हला सर्वजण मित्रांनो. जमणारच नाही कोणाला हा प्रश्न सॉल्व्ह. चला तरी सुद्धा पाहूया कोणाकोणाला हा प्रश्न सॉल्व्ह होते बघूया. चला ए कुठे फिरायला रे? चला मित्रांनो, लाईव्हला कमेंट करून घ्या, लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. कमेंट करा मित्रांनो, कमेंट करून सांगा, नक्कीच कमेंट करून सांगा किती प्राणी आहेत.
तर की मामा आपण 12 12 12 12.
एक वॉचिंग.
इथं 10चा पाडा आहे काय? 10 नंतर डायरेक्टली 12चा पाडा आणि तिथं 6 आहे, 6 नंतर डायरेक्टली 8चा पाडा.
कमेंट करा मित्रांनो, लाईव्हला कमेंट करा.
काय झालं मित्रांनो? जमत नाही, प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही, जमणार बी नाही, सॉल्व्ह होणार.
अरे, इथं 13च आहे. टप्प्या टप्प्याने गेले ते. 2, 4, 6, 8, 10, 12 असं टप्प्याने टप्प्याने एक एक सोडून ते. असतंय. 10चा एक आहे, 11चा एक आहे, 12चं तिथं आहे.
चला मित्रांनो, लाईव्हला कमेंट करा. ए, जावा घरी. घरी जावा घरी, मम्मी बोलवल्या.
मामा.
हा, काय?
काय?
हा?
रात्रीत भूत असते.
काय?
रात्री भूत.
कोण म्हटलं?
होय. तू असं कालवा करायचा, इथलं कालवा करायचा तू.
बोला.
तिथं आम्ही दररोज फटाकडा वाजवायचो, काय काम केलं. तू नुसतं असं असलं दंगा कर तर तोंडाला येतो लाईट पडते.
काय सांगायलायस?
होय.
हो काय? मग चला जावा, चला आता जावा घरी, घरी जाऊ सगळेजण.
चला तुम्ही पण.
मी येतो, आलो. चला जाय, 10 मिनिटात मी येतो जरा.
नाही बाय.
चला.
मामा.
हम्म? काय?
टाड. ते पण मी आणि मामा ना.
तुला न्यायचं बाळूच दाखवायला.
मी म्हणलं का खायला आणलं.
तिथे व्हिडिओ नव्हते, तो काय शर्ट घेत होता. ए, मी म्हणलो नको ए बाबा, ते लहान पोरांना
चला मित्रांनो, लावा डोकं, डोकं लावा. चला चला, लवकर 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 डोकं लावून सांगा, या चित्र फोटोमध्ये किती प्राणी आहेत? शर्ट असे घाण होतंय.
अजून तेच दुसरा.
खाल्ल्यावर खाल्ल्यावर सर, मागं मागं सर. चला मित्रांनो, डोकं लावा.
किती मोठं? इकडून बघूया. इकडं.
इथं इथंच राहायचं, इथंच लावायचं.
कुठे सांगतो मी.
थांब, मी पण सांगतो, थांब.
ए, तुम्ही राहू द्या, तुम्ही दोघं बी नको कोण, तुम्ही जावा. माझी लाईव्ह लाईव्ह हे होईल, जावा. लाईव्ह चालू आहे, जावा. लाईव्ह घेऊ मला, जावा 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 सर, मला शांतता पाहिजे.
पर्यंत.
शांतमध्ये
तिथे एक आहे, इथे एक आहे, दोन दोन झाले, एक, तीन.
11 आहेत बघ.
बरं जावा, चला.
जातो आम्ही.
जावा जावा जावा, मला काय सांगू, या जावा. चला, उगाच मला काय शांत बसू दे मला, डोकं लावा.
पिल्लांना रडू लागले.
अरे, ते झाडाच्या पशी.
चला मित्रांनो, डोकं लावा, लवकर लवकर डोकं लावा.
काय तुम्ही सेव्ह केला?
काय काय?
प्राण्यांचं.
तू तर सांग की किती येते तुझं.
मी सांगतो, जा. शेवटला सांगणार मी, आता नाही.
मित्रांनो, करा तर करा करा.
विला उगं बोलवून घेऊन चूक झाली काय?
होय.
चला मित्रांनो, फोटोमध्ये किती प्राणी आहेत कमेंट करून सांगा. कमेंट करा मित्रांनो. चला मित्रांनो, कमेंट करा. लावा डोके, डोके लावा. चला डोकं लावा. चला मित्रांनो, डोकं लावा. चला, चित्रामध्ये फोटोमध्ये किती प्राणी आहेत कमेंट करा.
अशा दोन पट्टे घे.